A I M I M या पक्षाचे खासदार आणि पक्षाचे अध्यक्ष असणाऱ्या asduddin Owaisi यांनी मागच्या महिन्याभरात भारतीयांची मनं जिंकलेली आहेत. पहलगाममधल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यानंतर ओवैसी यांनी पाकिस्तानला अतिशय कडक शब्दात सुनावलं होतं. पाकिस्तान हे दहशतवादाचं केंद्र आहे म्हणून त्यांनी जगाला सांगितलं. त्यांच्या त्यानंतरच्या अनेक पत्रकार परिषदांमध्ये, भाषणांमध्ये त्यांनी पाकिस्तानला भिकमंगे असं विशेषण वापरलं. पाकिस्तानच्या नेतृत्वाला त्यांनी काही दिवसापूर्वी जोकर असं विशेषण देखील वापरलं. म्हणजे भारतातले कट्टर हिंदुत्ववादी पक्ष जेवढ्या पोटतिडकीनं पाकिस्तानवर तुटून पडलेले आहेत, तेवढ्याच पोटतिडकीनं सध्या asduddin Owaisi देखील पाकिस्तानवर तुटून पडलेले आहेत. यातून पहिली महत्वाची ही गोष्ट दिसून आली ती म्हणजे त्यांचं राष्ट्रप्रेम. दुसरी म्हणजे देशावर आलेल्या संकटाच्या वेळी ते आपल्या देशाच्या सरकारबरोबर, देशातल्या लोकांच्या बरोबर उभे राहिलेले आहेत. आता भारताच्या मध्यपूर्व देशातल्या शिष्टमंडळाचे ते नेतृत्व देखील करतायत. त्यांच्या स्वतःच्या प्रतिमेबद्दल म्हणाल तर त्यांनी जवळजवळ एकशे ऐंशी डिग्रीनं सगळं मार्केट फिरवलंय. आजच्या दिवशी असदुद्दीन ओवैसींना देशद्रोही म्हणण्याचं धाडस कुणीही करणार नाही. त्याचवेळी त्यांचे भाऊ akbaruddin Owaisi, जे काही वर्षापूर्वी फक्त मला पंधरा मिनिटं द्या असं म्हणून चर्चेत आले होते, ते देखील हैदराबादमधल्या आपल्या भाषणांमध्ये हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा देत आहेत आणि लोकांच्याकडून त्या घोषणा देऊन घेत आहेत. जणू काय सगळं थक्क करणारं चित्र सध्या A I M I M या पक्षात दिसतंय आणि या पक्षाच्या नेतृत्वात देखील दिसतंय. पण ओवैसींवर विश्वास ठेवताना त्यांच्या इतर भूमिका आणि त्यांचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पक्षाचा इतिहास अजिबात विसरून चालणार नाही. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच ओवैसी यांच्या पक्षाचा सविस्तर इतिहास सांगणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतात जेव्हा स्वातंत्र्याची मागणी जोर धरत होती त्यावेळी नव्या पाकिस्तानच्या राष्ट्राची मागणी देखील जोर धरत होती. त्याचवेळी हैदराबादमध्ये स्वतंत्र हैदराबाद ठेवण्याची किंवा हैदराबादला प्रसंगी पाकिस्तानबरोबर जोडण्याची, विलीन करण्याची मागणी तिथले काही कट्टर इस्लामी नेते करत होते. त्यापैकीच एक होते नवाब मेहमूद नवाज खान किलेदार. याच मेहमूद नवाज खान यांनी बारा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला त्यांच्याच घरी हैदराबादमधल्या महत्त्वाच्या नेत्यांची एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी स्वतंत्र हैदराबादचा नारा दिला आणि मजलिसे इत्तिहादुल मुसलमीन म्हणजे एम I am या पक्षाचा पाया घातला. हैदराबादचा सातवा निजाम मीर उस्मान अली खान यानं देखील या संघटनेला समर्थन दिले होतं, कारण धार्मिक स्वरूप असलेल्या या संघटनेच्या माध्यमातून निजामाला आपली सत्ता, आपलं धार्मिक धोरण राबवायला सोपं जाणार होतं. या पक्षाचं नेतृत्व एकोणीसशे अडतीस साली नवाब बहादूर यार जंग या नेत्याकडे आलं. त्यानंतर ही संघटना अधिकाधिक कट्टर होत गेली. एकोणीसशे अडतीस नंतर हैदराबाद हे मुस्लिम राज्य म्हणून घोषित झालं पाहिजे. हैदराबादचा निजाम हा भारतातील इतर सर्व राज्यकर्त्यांच्या पेक्षा उच्च ठरवून ब्रिटिशांनी त्याला his एक्झाल्टेड हायनेस म्हणजे एच ई एचच्या ऐवजी his majesty ही पदवी द्यायला हवी आणि निजामाला दख्खनचा राजा घोषित करायला हवं, अशा प्रकारच्या अवास्तव घोषणा या बहादूर यार जंग यानं देण्यास सुरुवात केली.
या संघटनेच्या अशा स्वरूपामुळे हैदराबादचा निजाम या संघटनेवर अत्यंत खुश होता. बहादूर यार जंग यांच्या नेतृत्वाखालीच मजलिसे इत्तिहादुल मुसलमीन या पक्षात एका नव्या कार्यकर्त्याचा उदय होत गेला. तो म्हणजे मूळचा महाराष्ट्रातल्या लातूरचा असणारा kasim rizvi. तो असला महाराष्ट्रीयन तरी त्याचं शिक्षण अलीगड मुस्लिम विद्यापीठात झालं होतं आणि तो कट्टर मुस्लिम होता. व्यक्तिगतरित्या तो अत्यंत कृश आणि धिप्पाड वगैरे अजिबात नव्हता, पण त्याच्या भाषेत आग होती. एकोणीसशे चव्वेचाळीस साली विषारी हुक्का प्यायल्यामुळं बहादूर यार जंग याचा मृत्यू झाला आणि आपोआपच एम I am या पक्षाचं नेतृत्व kasim rizvi याच्याकडे आलं. kasim रिझवीकडे नेतृत्व येताच त्याने मजलिसे इत्तिहादुल मुसलमीन या पक्षाची, या संघटनेची एक सैनिक आघाडी देखील उघडली आणि त्याला नाव दिलं razakar. अतिशय भडकाऊ आणि आक्रमक अशी भाषणे करून kasim rizvi मोठ्या प्रमाणावर मुस्लिमांचं ध्रुवीकरण करत असे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत सुमारे दोन लक्ष सैनिक या रिझवीने रझाकारांच्या रूपात उभे केले होते. एव्हाना या रिझवीचा आणि रझाकारांचा दबदबा इतका प्रचंड वाढला होता की खुद्द निजाम देखील या रिझवीला उत्तर द्यायला घाबरत असे. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यानंतर हैदराबादच्या निजामानं हैदराबादचं संस्थान स्वतंत्र ठेवण्याचा निर्णय घोषित केला होता. त्यामुळेच निजामाच्या या निर्णयाचं समर्थन करायला आणि जमिनीवर त्या निर्णयाची अंमलबजावणी करायला razakar ही संघटना इतर हिंदूंच्यावर अत्याचार करत होती. पण अखेर भारताचे तेव्हाचे गृहमंत्री असणाऱ्या sardar Vallabh Bhai Patel यांनी ऑपरेशन पोलो लॉन्च केलं आणि हैदराबादमध्ये पोलीस ॲक्शन करून हैदराबाद हे संस्थान खालसा करून घेतलं. त्यावेळी या रझाकारांची मोठ्या प्रमाणावर धरपकड करण्यात आली आणि याच धरपकडीत स्वतः kasim rizvi देखील भारतीय सैन्याच्या हाती लागला, त्याला अटक करण्यात आली. हैदराबाद हे संस्थान भारतात विलीन झालं आणि kasim rizvi एकोणीसशे सत्तावन्न सालापर्यंत भारताच्या जेलमध्ये अडकून बसला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एम I am या पक्षावर भारत सरकारनं बंदी घातली. ती बंदी एकोणीसशे सत्तावन्नला उठवण्यात आली. एकोणीसशे सत्तावन्न साली या कासिम रिझवीची तुरुंगातून एका अटीवर मुक्तता करण्यात आली की त्यानं तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर भारतात राहायचं नाही, सरळ पाकिस्तानला जायचं. यासाठी त्यानं तयारी दर्शवली आणि मग तो तुरुंगातून बाहेर आला. पण बाहेर आल्यानंतर त्यानं आपल्या एम I am पक्षाच्या शिल्लक असलेल्या सगळ्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. एकशे चाळीस सदस्यांच्या पैकी चाळीस महत्त्वाचे सदस्य या बैठकीला उपस्थित राहिले. kasim rizvi पाकिस्तानला जात होता, पण त्यानं ही संघटना पुढे चालू ठेवण्याची विनंती त्याच्या इतर सदस्यांना केली, पण कुणीही या संघटनेचं नेतृत्व घ्यायला पुढे आलं नाही. म्हणून कासिम रिझवीनं मग त्याच्या अत्यंत विश्वासातल्या असलेल्या एका वकिलाकडं म्हणजे अब्दुल वाहिद ओवेसी याच्याकडं या संघटनेची धुरा दिली. अब्दुल वाहिद ओवेसीनं या पक्षाचं एम I am हे नाव बदललं आणि ऑल इंडिया असा शब्द त्याच्या पुढे जोडला आणि आता पक्षाचं नाव झालं ऑल इंडिया मजलिसे इत्तिहादुल मुसलमीन, म्हणजेच आत्ताचा A I M I M.
हा अब्दुल वाहिद ओवेसी म्हणजेच आत्ताच्या असदुद्दीन ओवेसी यांचा आजोबा. या अब्दुल वाहिद ओवेसी याला एकोणीसशे अठ्ठावन्न साली भडकाऊ भाषण देण्याबद्दल अकरा महिन्याची शिक्षा देण्यात आली होती. म्हणजे भडकाऊ भाषण देण्याची परंपरा या घराण्यात आणि पक्षात जुनीच आहे. एकोणीसशे बासष्ट साली पहिल्यांदा aimim या पक्षानं हैदराबादमधल्या विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आणि त्यामध्ये अब्दुल वाहिद ओवेसी हे पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर पुढच्या प्रत्येक विधानसभेत ते हैदराबादचं प्रतिनिधित्व करत राहिले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी आपल्या संघटनेची धुरा त्यांच्या मुलाकडं म्हणजेच सलाहुद्दीन ओवेसी यांच्याकडे दिली. हे सलाहुद्दीन ओवेसी म्हणजे असदुद्दीन ओवेसी यांचे वडील. याच सलाहुद्दीन ओवेसी यांना सलारे मिल्लत म्हणजे कमांडर ऑफ कम्युनिटी असं म्हटलं जातं. यांनीच मोठ्या प्रमाणावर ही संघटना उभी केली. तिला हैदराबादमध्ये आणि थोड्याफार प्रमाणात हैदराबादच्या बाहेर देखील स्थान मिळवून दिलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा हैदराबादमधून सलाहुद्दीन ओवेसी खासदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर सलग ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतच राहिले. दोन हजार चार साली त्यांनी स्वतः राजकारणातून निवृत्ती घेऊन त्यांच्या स्वतःच्या मुलाकडं म्हणजे असदुद्दीन ओवेसी यांच्याकडं हैदराबादची खासदारकी सोपवली. असदुद्दीन ओवेसी पहिल्यांदा दोन हजार चारमध्ये निवडून आले आणि तेव्हापासून सलग आतापर्यंत पाच वेळा ते हैदराबादमधून निवडून आलेले आहेत, खासदार झालेले आहेत. म्हणजे एक प्रकारे गेली जवळजवळ साठ ते सत्तर वर्ष हैदराबादमध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात या ओवेसी घराण्याचा दबदबा राहिलेला आहे. असदुद्दीन ओवेसी यांचे भाऊ akbaruddin Owaisi हे सध्या तेलंगणच्या विधानसभेमध्ये आमदार आहेत आणि हे दोघे भाऊ देखील अतिशय फायरब्रँड नेते आहेत. दोघे देखील भडकाऊ भाषणे देऊ शकतात. असदुद्दीन ओवेसी हे त्या मानानं इंग्लंडमध्ये शिकलेले अतिशय हुशार अभ्यासू राजकारणी आहेत. इंग्रजी वगैरे अत्यंत उत्तम बोलतात. त्यांना अनेक गोष्टी खूप चांगल्या समजतात. त्यांनी सध्याच्या काळात जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक आहेच, पण म्हणून त्यांच्या यापूर्वीच्या भूमिका विसरता येत नाहीत. असंच काही वर्षापूर्वी त्यांनी भारत माता की जय म्हणायला नकार दिला होता. त्याबद्दलची त्यांची कारणं काही असली तरी भारतासारख्या देशात ती लोकांना पटण्यासारखी नाहीत. आता सध्या ओवेसी स्वतः खासदार आहेत. महाराष्ट्रात त्यांचा एक आमदार आहे, बिहारमध्ये एक आमदार आहे, तेलंगणमध्ये त्यांचे सात आमदार आहेत. त्याशिवाय तेलंगणच्या विधान परिषदेत त्यांचे दोन आमदार देखील आहेत. काही वर्षापूर्वी म्हणजे त्यांच्या वडिलांच्या काळात कुणालाच माहिती नसणारा हा पक्ष, म्हणजे फक्त हैदराबाद पुरता मर्यादित असणारा हा पक्ष आताच्या घडीला भारतातल्या मुस्लिमांचं नेतृत्व करणारा एक महत्त्वाचा पक्ष म्हणून पुढे येतोय. हे सगळं होत असताना या पक्षाचं भारतीयकरण होत जाणं ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचवेळी या पक्षाचा जो इतिहास आहे तो अतिशय घाणेरडा आहे. असदुद्दीन ओवेसी वारंवार सांगत असतात की आमच्या पक्षाचा आणि razakar आंच्या aimim पक्षाचा काहीही संबंध नाही. पण तरीही हे सर्वांना माहिती आहे की razakar आंची aimim ही संघटनाच पुढं A I M I M हे रूप घेऊन आता आपल्या सर्वांच्या समोर उभी आहे.
ए I am I एमच्या या रूपामुळेच सध्याच्या काळात काँग्रेस किंवा इतर जे सेक्युलर पक्ष आहेत ते सध्या एम I एमला थोडंसं घाबरतात, कारण एम I am मोठ्या प्रमाणावर मुस्लिमांच्यात आपला मतदार उभा करतोय. एक भारतीय पक्ष म्हणून, मुस्लिमांच्या मागण्यांसाठी लढणारा पक्ष म्हणून, मुस्लिम तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, त्यांना शिक्षण मिळवून देण्यासाठी, त्यांच्या मागण्यांसाठी हट्टानं पुढे येणारा पक्ष म्हणून या पक्षाचं स्वागत करायला हरकत नाही. पण भविष्यात या पक्षानं मुस्लिमांचं ध्रुवीकरण अजिबात करू नये ही अपेक्षा मात्र या पक्षाकडून येणाऱ्या काळात नक्कीच राहील. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर या पक्षानं घेतलेली भूमिका, त्यांचं चाल आणि चरित्र या सगळ्या गोष्टींचं आम्हाला देखील कौतुक वाटलं, तुम्हाला देखील वाटलं असेल. त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या नक्कीच योग्य केल्या, पण त्यांनी ही आपली लाईन न सोडता आपल्या मागण्यांवर ठाम राहत देशाच्या संविधानाच्या चौकटीत राहून जो काय लढा आहे तो द्यावा. फुटीरतावादी वृत्तींना मुस्लिमांच्या मनातून किंवा स्वतःच्या पक्षातल्या काही लोकांच्या मनातून काढायचं महत्त्वाचं काम asduddin Owaisi यांना येणाऱ्या काळात करावं लागेल. असं जर त्यांनी केलं तर येणाऱ्या काळात भारत अजून मोठ्या प्रमाणावर ओवेसींना स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. मागच्या काही दिवसात ओवेसी ज्याप्रमाणे बोलतायत, ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्या सगळ्या पाहिल्यानंतर ओवेसींच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा त्यांचा पक्षाचा इतिहास ऐकल्यानंतर, razakaraंचा इतिहास ऐकल्यानंतर एम I am आणि A I M I M या दोन पक्षांची भूमिका, या दोन पक्षांचा एकमेकांपासून असणारा विरोधाभास, पण ते दोन पक्ष एकच आहेत हे कळल्यानंतर तुम्हाला असं काय वाटलं ते तुम्ही आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. asduddin Owaisi यांच्यावर किंवा या पक्षावर महाराष्ट्रानं, भारतातल्या मुस्लिमांनी विश्वास ठेवावा काय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला जरूर सांगा. या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे आम्हाला हा व्हिडिओ पाहणाऱ्या मुस्लिम लोकांना A I M I M या पक्षाबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल, ओवेसींच्या बद्दल काय वाटतं ते ऐकायला जरूर आवडेल. त्यामुळं मुस्लिमांनी आपली मतं जरूर मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.